हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माझा आवडता प्राणी माकड हा निबंध इथे बघणार आहोत. माकड हा जो प्राणी आहे त्याबद्दल दहा ओळी निबंध लिहा हं? असा आपण इथे निबंध बघणार आहोत. आपल्याला शाळेमध्ये, स्कूलमध्ये माझा आवडता प्राणी असा निबंध येतो, एक्झाममध्ये असा निबंध विचारला जातो, लिहायला सांगितला जातो. तर आपल्याला जो आवडता प्राणी आहे तो प्राणी, त्याचं नाव आपण इथे सुरुवातीला लिहिणार आहोत आणि त्यानंतर त्या प्राण्याबद्दल दहा ओळी निबंध आपल्याला इथे लिहायचा आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये माझा आवडता प्राणी माकड, माकडाबद्दल आपण इथे काही माहिती लिहिणार आहोत. तर आपण सुरुवातीला माकडाचं जे विशेष आहे ते आपण इथे लिहिणार आहोत. पहिली लाईन लिहिणार आहोत, माकड हा अत्यंत हुशार प्राणी आहे. दुसरी लाईन काय बघा, माकड या प्राण्यास मानवाचा पूर्वज समजले जाते. त्यानंतर पुढे बघा, माकड हा एक शेपटी असणारा केसाळ प्राणी आहे. नंतरची लाईन आपण लिहिणार आहोत बघा, जगात माकडाच्या भरपूर प्रजाती आढळतात. हं? जगात माकडाच्या भरपूर प्रजाती आढळतात. हं? ही लाईन इथे बघा चुकलेली आहे. पुढचे बघा, माकड लाल, काळ्या व निळ्या तोंडाची देखील आढळतात. पुढं, माकड हा अत्यंत चंचल प्राणी आहे. त्यानंतर माकड झाडांवर वास्तव्य करत असतो, म्हणजे तो झाडावर राहत असतो. पुढची लाईन आपण लिहिणार आहोत, माकड हा दुसऱ्यांची नक्कल करण्यात तरबेज असतो, म्हणजे माकडाला समोरच्याची दुसऱ्याची नक्कल करायला फार आवडते. आणि त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, दुसऱ्यांकडून झालेली कोणतीच चूक माकड खपवून घेत नाही. म्हणजे आपण जर माकडाची गंमत केली, माकडाची खोड काढली तर माकडाला ते अजिबात आवडत नाही. आणि त्यानंतर माकड हा झाडावरील फळे खाऊन जगतो, म्हणून माकड हा माझा अतिशय आवडता प्राणी आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण दहा ओळी निबंध माझा आवडता प्राणी माकड यावर इथे बघितलेला आहे. तुम्ही तुमचा आवडता प्राणी कोणताही असेल तर याच पद्धतीने पॉईंटमध्ये निबंध लिहू शकता. ठीक आहे, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.